मासेमारीसाठी खोल समुद्रात गेलेल्या रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील जवळपास विशेष बोटी समुद्रात बेपत्ता झाल्या असल्याची माहिती मिळत असून दोन बोटींना जलसमाधी मिळाली आहे सध्या या बोटींचा शोध सुरू आहे मात्र या प्रकाराबाबत प्रशासनाकडून कोणतीच माहिती देण्यात येत नसल्याने संभ्रम निर्माण झाला आहे मासेमारी बंदी संपुष्टात आल्यानंतर खोल समुद्रात मासेमारी सुरू करण्यात आली आहे मात्र मागील तीन दिवसांपासून अरबी समुद्रात कमी दबाचा पट्टा निर्माण झाल्याने वादळ सदृश्य परिस्थिती निर्माण होऊन दोन बोटींना जळसमाधी मिळाली आहे तर जवळपास विषेक बोटी बेपत्ता असल्याचे बोलले जात आहे जा ज्यामुळे या बोटीवरून खलाशांना जीविताला धोका निर्माण झाला आहे बेपत्ता बोटींचा शोध सुरू असून खोलवरची मासेमारीसाठी गेलेल्या इतर बोटी किनाऱ्याला लागल्या आहेत महत्वाचे म्हणजे एलईडी लाईट फिशिंग बंद असतानाही एलई डी फिशिंग केली जात असल्याचे या प्रकारामुळे समोर येत आहे मच्छिमारांचा एक मुख्य अपडेट पाहायला मिळते ते म्हणजे आर्मी समुद्रात कोल समुद्रात मासेमारी करायला गेलेल्या जवळपास वीस मासेमारी बोटी या बेपत्ता आहेत तर दोन बोटी या यांना जलसमाधी मिळाल्याची माहिती मिळते जर सुरक्षा यंत्रणा असतील सागरी सुरक्षा यंत्रणा असेल यांच्या पाठिंबा या बोटींचा शोध सुरू केला गेलेला आहे जर आपण बघितलं गेलं तरच एक्झॅक्ट आता एकूण आकडा मिळत नाही आहे पण वीस वीस बोटी ह्या बेपत्ता असल्याचं म्हटलं जात आहे जर वीस बोटी बेपत्ता असतील तर या ब बोटींवरची खलाशी देखील प्रत्येक बोटीवरती सात खलाशी असतात अशा वीस बोटींवरचे खलाशी यांचासुद्धा आता शोध सुरू आहे आणि एक मध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने वादळ सदृश परिस्थिती झाली आणि ही परिस्थिती उडावलेली आहे आपण आहोत आता करंजा जेटी जवळ करंजा बंदराच्या जेटीवरती आणि आपण या ठिकाणी जर बघाल तर की करंजा जेटी आणि या करंजा जेटीवरती या अशा प्रकारच्या ज्या मासेमारी नौका आहेत या नौका सगळ्या जेटीवरती आणून इथे लावण्यात आलेल्या आहेत वादळ सदृश परिस्थिती निर्माण झाल्यामुळे या या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत या बाजूने सुद्धा बघाल की मोठ्या प्रचंड जवळपास या तीन महिन्यामध्ये नऊ वेळा वादळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्या झाल्यामुळे जी मासेमारी आहे ती मासेमारी बंद करण्यात आली होती आणि त्यामुळे कुठेतरी मच्छीमारांना सुद्धा नुकसान होत होतं मात्र आत्ताचं आत्ताची जी, जी परिस्थिती आहे माहि माहिती मिळाली आणि त्यामुळे हो या, या त्या तर तर बोटी, बोटी या ठिकाणी अँकर करून ठेवण्यात आल्या तर त्याचप्रमाणे मोरा जेटी जी आहे मोरा जेटीवर सुद्धा जवळपास दोन एकशे बोटी दोनशे बोटी या गुजरात प्रांतातील आहेत गुजरात राज्यामध्ये दोनशे बोटी या ठिकाणी आणून अँकर करून ठेवण्यात कारण वायझल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली या परिस्थितीला कुठेही मोठा फटका बसू नये खलाशांना त्रास होऊ नये किंवा इतर बोटींना नुकसान होऊ नये पच्छि जी जीवितहानी होऊ नये यासाठी इतकी खबरदारी म्हणून या बोटी या